RNN news मराठीमध्ये आपले स्वागत आहे. बघा RNN news Marathi, रहा अपडेट, आवाज सर्वसामान्य माणसाचा. RNN news Marathi. नगरपालिकेच्या मालमत्तेची 7 जणांनी मिळून संगमताने रचलेला चोरीचा डाव फसला, गुन्हा उघड. पुसद नगरपालिकेचे बांधकाम विभाग प्रमुख गिरीश सुधाकर डुब्बेवार ने मालवाहक वाहन क्रमांक MH 29 AN 0014चा चालक व मालक तसेच इतर 4 इसम यांनी संगमत करून गिरीश डुब्बेवार यांच्या योजनेनुसार नगर परिषद पुसदच्या कार्यालयातून अंदाजे 20 ते 25 हजार रुपये किमतीच्या मौल्यवान मालमत्ता चोरून नेल्याबाबत त्यांच्यावर कायदेशीर कारवाई होण्याबाबत पोलीस निरीक्षक पोलीस स्टेशन पुसद शहर येथे अर्जदार मारुती किसनराव भस्मे अध्यक्ष बिरसा ब्रिगेड पुसद यांनी तक्रार केली असल्याने सर्वत्र खळबळ माजली आहे. दिनांक 14/2/2024 रोजी दुपारी अंदाजे 1:30 ते 2 वाजताच्या दरम्यान ही घटना घडली असून नगर परिषद पुसदचा बांधकाम विभाग प्रमुख याने कार्यालयामध्ये चालू असलेल्या कामामधून 8 ते 10 लोखंडी खिडक्या ज्यांची किंमत अंदाजे 20 ते 25 हजार रुपये आहे, ही सर्व मालमत्ता इतर 6 जणांच्या मदतीने मालवाहू पिवळ्या ॲपे क्रमांक MH 29 AN 0014 मध्ये टाकून डुब्बेवार यांनी घरी न्यावयास सांगितले. त्यानुसार सदर ऑटोमध्ये वरील मालमत्ता भरून ऑटो निघाला असता काही जागरूक नागरिकांनी याबाबत माहिती समजली असता त्यांनी अभिजित वायकोस मुख्याधिकारी पुसद नगरपालिका पुसद यांना प्रत्यक्ष भेटून याबाबत माहिती सांगितली. त्यावर उडवाउडवीची उत्तरे दिली गेली. मुख्याधिकारी यांनी कडक भाषेत जाब विचारला असता डुब्बेवार यांनी चोरून नेलेली मालमत्ता आणून ठेवली, परंतु नगर परिषद पुसदच्या कार्यालयाच्या बाहेर घेऊन जाण्यासाठी त्यांना कोणताही कार्यालयीन आदेश नव्हता. असे असतानाही डुब्बेवार यांच्या सांगण्यावरून आणि त्यांच्या योजनेप्रमाणे नगर परिषद पुसदची सार्वजनिक मालमत्ता लुटून नेण्याचा प्रयत्न केला आणि त्यांचा हा डाव फसल्यामुळे त्यांनी वरील मालमत्ता परत आणून ठेवली. या सर्व बाबीचे व्हिडिओ चित्रीकरण पुसद शहरातील अनेक नागरिकांनी व पत्रकारांनी केले आहे. आवश्यकतेनुसार पुरावा सादर करण्यास तयार आहेत. हा प्रयत्न असफल झाला. या संबंधाने दोषी विरुद्ध कायदेशीर कारवाई करण्यात यावी अशा मागणीची तक्रार करण्यात आली असून त्यावर काय कारवाई होते याकडे सर्वसामान्य नागरिकांचे लक्ष लागलेले आहे. नगर परिषद पुसदच्या कार्यालयातील CCTV फुटेजमध्ये वरील घटना रेकॉर्ड झाली असून ही बाब CCTVची फुटेज बोलावून त्वरित खात्री करण्यात यावी, अन्यथा आरोपी हा CCTV फुटेजमध्ये छेडछाड करण्याची शक्यता नाकारता येत नाही असा संशय सुद्धा तक्रारीत करण्यात आला आहे.
तसेच या तक्रारीच्या प्रतिलिपी जिल्हा पोलीस अधीक्षक yavatmal, उपविभागीय पोलीस अधिकारी पुसद, मुख्य अधिकारी नगरपालिका पुसद, जिल्हा अधिकारी yavatmal, आयुक्त तथा इतर विभागांनाही प्रतिलिपी पाठविण्यात आल्या आहेत.